श्री स्वामी समर्थ. रात्री अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याचे चमत्कारिक फायदे. मानवी जीवन म्हणजे एक गूढ आणि रहस्यमय प्रवास आहे, ज्यात सुखांचे आणि निराशाचे अनेक टप्पे येत असतात. दिवसभर आपण अनेक कामांमध्ये व्यस्त असतो, धावपळ करत असतो. आपल्या मनावरचे विचारांचा, भावनांचा आणि जबाबदारीचा हा मोठा ताणतणाव असतो. या गजबटानंतर जेव्हा आपण रात्री अंथरुणावर शांतपणे विसावतो, तेव्हा तो एक एक क्षण आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण चित्ताला परमशांती देते. व्हिडिओ व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी श्री स्वामी विचार सार या वतीने श्री दत्तात्रयांच्या चरणी, पावन चरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावरचे आणि तुमच्या कुटुंबावरचे सदैव गुरुदेव दत्ता दत्तांची कृपा राहो, स्वामी समर्थांची कृपा राहो आणि तुमच्या इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, संप समृद्धी, संपत्ती, साध समाधान प्राप्त हो. हे नाम हे नामस्मरणाचे आध्यात्मिक विज्ञान. नामस्मरण करणे म्हणजे केवळ देवाचे नाव उच्चारणे नव्हे, तर ते गहन आध्यात्मिक विज्ञान आहे. प्रत्येक नामामध्ये एक विशिष्ट कंपन म्हणजे व्हायब्रेशन आहे व्हायब्रेशन आणि ऊर्जा ऊर्जा म्हणजेच एनर्जी असते. जेव्हा आपण शांतपणे एकाग्र चित्ताने नाम घेतो, तेव्हा त्याला नाम नाम नामाची सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात आणि मनाच्या प्रत्येक कणामध्ये कणामध्ये प पर्यंत पोचते. दिवसभर सा साजले दिवसभर साचलेली नकारात्मक नकारात्मकता, ताण आणि अनावश्यक विचार या नामांचे पवित्र कंपनामुळे हळूहळू दूर होऊ लागतात. रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेरची शांत जग शांत होते आणि आपल्या मनाची चंचलता कमी होते, तेव्हा हे नाम अधिक प्रभावीपणे कार्य कार्य करते. अंथरुणात पडून नामस्मरण केल्याने आपले शरीर हळूहळू शिथिल होऊन मन सहजपणे ध्यान अवस्थे अवस्थेकडे जाऊन जाऊ लागते. शांत झोप आणि सकारात्मक स्वप्ने. अनेक लोकांना शांत झोप लागत नाही लागत नाही. विचारांचा काहूर, चिंता आणि भीती यांची यांची स्वस्थ झोप देत नाही. अशा वेळी अंथरुणात पडून केलेले नामस्मरण एक जादूच्या औषधाप्रमाणेच काम करते. जेव्हा आपण डोळे मिटून देवाचे नाम घेतो, तेव्हा आपले मन हळूवारपणे बाहेर बाह्य जगातून आपल्या आपल्या जगात प्रवेश प्रवेश करते. मनाच्या लयबद्ध उच्चारामुळे किंवा मनाच्या मनातल्या मनात केलेले जपामुळे मन मनाची भटकंती थांबते आणि स्थिर होते. जसे जसे एखादे लहान मूल आपल्या आईच्या कुशीत शांतपणे झोपी जाते, त्याचप्रमाणे आपले मन परमेश्वराच्या ना नामाच्या आश्रयाने शांतीचे शांतीचा अनुभव घेतो आणि गूढ गूढ शांत गाढ शांत झोप लागते. तर इतकेच नव्हे तर नामस्मरणाने आपले विचारांची दिशा आपल्या दिशा बदलते. सकारात्मक नामा नामजपामुळे स्वप्न रात्रीची रात्रीची स्वप्ने सुद्धा सकारात्मक आणि शांत शा शांत असतात. काही वेळा तर नाम नामस्मरणाच्या गाढ अवस्थेत असताना परमेश्वराच्या कृपा आपल्यावर अस आध्यात्मिक संकेत किंवा मार्गदर्शन खालील देखील मिळू शकते मिळू शकते जे आपले आपल्या जीवनातील समस्यावर उपाय दर्शविणे. मन आणि मन बुद्धीचा सूचित सूचित रात्री रात्री अंतरा अंतरांवर पडून पडून केलेले नामस्मरण हे आपल्या अंतरात्म्याची आत्म्याची शुद्धीकरण शुद्धीकरण करत असते. दिवसा आपण अनेक अनेक गोष्टी पाहतो पाहतो, ऐकतो आणि बोलतो, त्याप्रमाणे ज्यामुळे ज्यामुळे आपले मन दूषित होऊन रात्री रात्री आपण शुद्ध करण्याची वेळ असते. नामस्मरण केल्याने आपल्या मनावर साचलेले नकारात्मक विचार, रोग, द्वेष, मत्सर आणि चुकांच्या चुकांची भावना हळूहळू दूर दूर होते. मन शुद्ध झाल्यावर बुद्धी स्थिर आणि तेजस्वी होते. आपल्या आपापल्या आपल्या जी जीवनातील चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव होते आणि आपण अध्या आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त होते. हे नामस्मरण घेत आपल्याला आपल्याला मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचा शोध करण्यासाठी मदत करतो. दिव्य दिव्य रक्षक कवच. आध्यात्मिक दृष्ट्या रात्री ही ही वेळ अशी आहे जेव्हा
जेव्हा नकारात्मक नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होऊ होण्याची शक्यता असते. भीती, चिंता किंवा कोणत्याही कोणत्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा रात्रीच्या वेळी जास्त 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 त्रास देऊ शकते. पण पण भक्ताने श्रद्धेने आणि विश्वासाने परमेश्वराचे नामस्मरण सुरू केले आहे, त्याच्या भोवती एक दिव्य रक्षक कवच तयार होते. जणू परमेश्वर स्वतःच आपल्या भक्तांचे रक्षणासाठी उभं राहत उभे राहतो. अंथरुणात पडून नामस्मरण करणे हे परमेश्वराला पूर्ण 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 रक्षण रक्षण जाणे आहे जाणे आहे. हे देवाला देवाला आता मी मी तुझ्या आश्रय आश्रयात आलो आहे अशा भावने असा भाव मनात निर्माण होतो आणि आणि हाच भाव आपल्याला सर्व प्रकारच्या संकटापासून आणि नकारात्मक प्रभावापासून वाचवतो. त्यामुळे त्यामुळे भक्ताचं भक्ताचे निर्भय निर्भय होते होते आणि त्याला परमेश्वराचे सात्विक आणि स्व सात्विक आणि कृपेचे गहन अनुभूती अनुभूती येते. अखंड नामस्मरणाचा पाया पाया नामस्मरणाचे अंतिम अंतिम ध्येय हेच आहे की तो अखंड अखंड व्हावे, म्हणजेच म्हणजेच तो ते श्वास श्वासगणित चालत राहते. ब दिवसभर धावपळीमुळे हे शक्य होत नाही, पण रात्री रात्री अंथरुणावर पडून जेव्हा शरीर शांत होते तेव्हा आपले मन अधिकच सहजतेने रमून जाते. या या शांत शांत क्षणामध्ये केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर आत्म्याला आत्म्यात खोलपर्यंत रुजले रुजले रुजते. परिणाम, जेव्हा आपण झोपी जात झोपतो झोपत असतो तेव्हा सूक्ष्म सूक्ष्म स्तरावर नामस्मरण सुरू राहते राहत असते. सांग संत सांगता सांगतात सकाळी उठल्यावर आपले एक विलक्षण विलक्षण शांती आणि ऊर्जा ऊर्जा जाणवते. याच कारणाने हे द्रे रात्रीच्या वेळी झालेले अखंड नामस्मरण असते. यामुळे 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 आपण या आपले नामस्मरण हे केवळ रात्रीपुरतेच मर्यादित न राहता ते दिवसभर आपल्याला न कळत न कळत कळत न कळत सुरूच सुरूच राहते. श्वास घेताना आणि श्वास सोडता बाहेर सोडताना ना नामे आपोआपच सुरू झाल्याची अनुभूती येते. अशा प्रकारे अंथरुणा अंथरुण अंथरुणावर पडून नामस्मरण हे अखंड अखंड नामस्मरणाचा पाया रचला रचल्यास रचते. श्रद्धा आणि विश्वासाची माहिती ही सर्व सकारात्मक फायदे फायदे केवळ श्रद्धा आणि विश्वासावरच आधारित आहेत. कोणत्याही कोणत्याही कर्म कटाक्षा कटाक्षापेक्षा पेक्षा देवावरील अढळ श्रद्धा विश्वास वि विश्वास महत्त्वाचा आहे. जो नामस्मरण करताना मनात शंका शंका असली तर त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पण एखादा पण जर एखाद्या व्यक्तीने सहज पूर्ण समर्पण भावनेने आणि प्रेमाने देवाचे नामस्मरण नामस्मरण नाम घेतले तर तर त्याला त्याला निश्चितपणे अनुभव येतो. अंथरुणात पडून नामस्मरण करताना आपले चित्त प्रेम आणि कृतज्ञतेचे भरलेले भरलेले असावे. दिवसभर परमेश्वराला आपल्या आपल्यावर केलेले कृपे कृपेबद्दल त्यांचे आभार मानावेत. यामुळे यामुळे मनात मन ला मन लागे लगेच सकारात्मक होते. ही के हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या आत्म्याला मिळणारा सर्वात मोठा मोठ सर्वात मोठा आधार आहे. तर श्री आपण स्वामींचे जे आहे, आपल्याला स्वामींनी जो हात दिला आहे तो जो आहे तो तारक मंत्राचा आहे. तर तारक मंत्र हा आपण स्मरण केला तर ब पहा आपण स्म तारक मंत्र आता आपण स्मरण करू. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाटीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय.
आज्ञेविन काळ नाने त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूतीत नम नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर तुम्ही जर माझ्या ह्या व्हिडिओला पूर्ण पाहिला असेल तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ व्हिडिओ पाठवण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांना जे.